घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये आता जिवंत असल्याचे पुरावे जानकीला सापडणार आहेत. आपली आई जिवंत आहे याचा एकमेव पुरावा सापडल्यावरती लतापर्यंत पोहोचण्यासाठी जानकीला खूप मोठी मदत मिळणार आणि त्यामुळे ऐश्वर्याची आता चांगलीच भंबेरी ओढणार आहे. नक्की जानकीला असं कोणतं सर्टिफिकेट मिळालंय ज्याच्यामुळे तिची आई जिवंत आहे हे समजलंय आणि लता परत आल्यामुळे ऐश्वर्याचं भांडं फुटलंय. इकडे तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये आता सारंग सांगत असतो, मला कळतच नाहीये, मी तर आईला सगळं खरं खरं सांगितलं होतं, मग तरीसुद्धा आई असं का वागते? आणि त्यावरती जानकी म्हणते, ज्या वेळेला आईंना खरं समजेल त्यावेळेला तर आता ऐश्वर्याला फरफटत त्यांनी बाहेर काढलं होतं, आई असं का वागतायत? तितक्यात तिकडे सुमित्रा येते आणि मी का वागते म्हणजे मी आता शहाणी झालेली आहे, मला आता शहाणपण आलंय, मी कोणाच्याही या कटकारस्थानांना भुलणार नाहीये. यावरती जानकी म्हणते, आई? यावरती ती सांगते, तुला काय वाटलं, मला खरं समजल्यावरती मला काय वाटलं असेल? मला तर ऐश्वर्याला असं वाटलं ना की थोबाड थोबाड तिचं फोडून टाकावं. मला आता असं वाटलं की खरंच सारंगने जे काही सांगितले ना त्यानंतर ती समोर फक्त येऊ दे, ती समोर आली ना की असं काहीतरी थोबाड तिचं फोडावं की त्याच्यामुळे आता मला शांती मिळेल. पण त्यावेळेला मी ठरवलं नाही, ही ऐश्वर्या नाटकं करते ना तर हिला हिच्या नाटकांच्याच ह्यानी मी अशी अडकवेन ना की तिला समजणार नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, ज्या वेळेला ती माझ्यासोबत नाटकं करत होती ना तेव्हा मी तिच्यासोबत डबल नाटकं करत होते आणि या डबल नाटकांचा मी आता असं तिला अडकवेन ना तोपर्यंत आता इकडे तिला पाणीसुद्धा मागायला मिळणार नाहीये. ज्या ऐश्वर्याने नाटकं केली, ज्या ऐश्वर्याने नाटकं करून आता इकडे माझं घर बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, माझ्या सारंगला बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, इतकंच काय तर खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलं, त्या ऐश्वर्याला मी आता सोडणार नाही. म्हणून मी तुमच्यासोबत असं वागले आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये आता साथ दिली नाही. मी त्यावेळेला सुद्धा आता ऐश्वर्याची साथ दिली, कारण तिला असं वाटावं की मी तिच्या बाजूनेच आहे, तिच्या बाजूने आहे. आणि इतकंच नाही तर आता या सगळ्यामध्ये तुमच्या म्हणजे तुमच्या विरोधात मी उभी आहे म्हटल्यावरती ती मला स्वतःच्या जवळचे समजेल आणि मला सगळं सिक्रेट सांगेल. यावरती अवंतिका म्हणते, आई खरंच तुम्ही ग्रेट आहात. यावरती सुमित्रा सांगते, नाही नाही, माझ्या मुलासाठी आता मी काहीही करेन, पण जानकी मी तुझ्यावरती नाराज आहे. जानकी म्हणते, आई काय झालं? त्यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ, म्हणजे जे काही आहे ना ते चांगुलपणा घेण्यासाठी दरवेळेला तू जे करतेस ना ते मला पटलं नाहीये. कोर्टामध्ये केस चालू आहे आणि तोपर्यंत जोपर्यंत कोर्टातल्या केसचा निकाल लागणार नाहीये ना तुझ्या बाबतीत मी आता कोणतंही विधान करणार नाहीये. म्हणजे तुझ्या आईचं काय झालं, आईला पुढे कोणी मारलं, काय मारलं, या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे आणि स्वतःला निर्दोष तुला सिद्ध करायला पाहिजे. तोपर्यंत मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवणार नाही. असं म्हणत सुमित्राने आता इकडे जानकीवरती अविश्वास दाखवता जानकीला खूप वाईट वाटतं. म्हणजे आईंना जरी ऐश्वर्या खोटारडी आहे हे समजलं असलं तरी त्या माझ्यावरती का विश्वास ठेवत नाहीयेत? आणि त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, ज्या ऐश्वर्याने आपल्या घराला बर्बाद करण्यासाठी जी काही कारस्थानं केले त्या ऐश्वर्याला तिच्याच कारस्थानांचा जोपर्यंत आपण धडा शिकवत नाही तोपर्यंत गप्प बसायचं नाही. मग ऋषिकेश सांगतो की ऐश्वर्याला तिच्या पापांची शिक्षा द्यायची. सारंग म्हणतो, जे नासकं पीक आपलं अख्खं शेत नासवतंय त्या नासक्या पिकाला आपण आता आपल्या शेतातून मुळापासून उपटून टाकायचं आहे. मग त्यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, हो कोर्टामध्ये नाही पण कोर्टाच्या बाहेरच तिला असा काही न्याय मिळवून द्यायचा ना, म्हणजे तिला असा काही धडा मिळवून द्यायचा की ज्याचं नाव ते. असं म्हणत मग आता सगळेजण शपथ घेतात की रणदिव्यांना त्रास देणारी ही कीड मुळापासून या घरातून उपटून लावायची. इतकंच नाही तर काही झालं तरीसुद्धा हिला आपण हकलून देत नाही तोपर्यंत तोपर्यंत गप्प बसायचं नाहीये. असं म्हणत सगळेजण शपथ घेऊन ऐश्वर्याच्या विरोधात आता खूप मोठं कारस्थान करायला लागतात आणि ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी सगळे सगळे एकत्र आलेले असतात. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या तिची एक डॉक्टर मैत्रीण असते, त्या डॉक्टर मैत्रिणीला आता इकडे ती भेटायला येते आणि ती सांगते thank you thank you so much. तिने डॉक्टर मैत्रिणीकडून खोटं सर्टिफिकेट बनवून घेतलेलं असतं प्रेग्नन्सीचं आणि त्यावरती ती सांगते हे पैसे घे. त्यावरती तिची मैत्रीण सांगायला लागते, हे बघ ऐश्वर्या, खरं तर या पैशाची काहीच गरज नाही आहे, फक्त ना फक्त मला इतकंच वाटतंय की तू हे सगळं जे करतेस ना त्यामध्ये मला अडकवू नकोस, बस इतकंच काय ते कर. म्हणजे काय माहिती आहे का, मला या सगळ्यामध्ये अडकवलंस ना तर हे माझ्यासाठी बिलकुल चांगलं नाही आहे. मी एक डॉक्टर आहे आणि डॉक्टरने असं खोटं सर्टिफिकेट देणं म्हणजे त्याच्या लायसनवरतीच आता गदा आल्यासारखी आहे. म्हणून मी तुला एवढंच सांगेन की मला या प्रकरणामध्ये अडकवू नकोस, माझी डॉक्टरकी धोक्यामध्ये आणू नकोस. इतकं काम केलंस ना तरीसुद्धा खूप आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या सांगायला लागते, काही काळजी करायची गरज नाही आहे, मी ना मी अजिबात कोणालाही म्हणजे तुला अजिबात धोक्यात येणार नाहीस याची सगळी मी व्यवस्था बघेन. यावरती ती म्हणते ठीक आहे, पण माझं मेडिकल लायसन रद्द होणार नाही इथपर्यंत बघ. ऐश्वर्या आपलं काम झालेलं असतं, तिला काय करायचं आहे हिचं मेडिकल लायसन रद्द हो, तू चिंता करू नकोस, मी तुला कोणत्याही गोत्यामध्ये आणणार नाही. असं म्हटल्यावर ती मग आता ती निघून जाते. ऐश्वर्या ते कागद घेते आणि त्यानंतर खूपच खुश होते. जानकी तू कर, तू कितीही नाटकं करायचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा तुला मी असा काही धडा शिकवेन ना की तुला कळणारच नाही आहे की माझी कुठपर्यंत मजल आहे ते. मी इथे बाजी मारणार आहे. छोटे मोठे उत्सव तू साजरे करत बस, पण मी मी मात्र आता खूप मोठी बाजी मारत तुला आता असा काही धडा शिकवेन ना आणि तुला जेलमध्ये तुझ्याच आईच्या खुनामध्ये पाठवेन आणि या घरावरती राज्य करेन तरच नाव सांगेन ऐश्वर्या. असं म्हणत ऐश्वर्या खूपच खुश झालेली असते. इकडे ऐश्वर्याला धडा शिकवायला जानकी आणि आता अवंतिका ह्या दोघीजणी कडू लाडू आणि कडू ज्यूस बनवत असतात. त्यावरती जानकी सांगते, अवंतिका बघ बघ, या ज्यूसचा एक घोट घेऊन बघ. यावरती जा अवंतिका सांगायला लागते, वहिनी काय चाललंय, मला का हा घोट देताय, ते तर ऐश्वर्यासाठी आहे ना. यावरती जानकी म्हणते, तिला असा धडा शिकवायचा आहे ना. यावरती अवंतिका म्हणते, मी तर कसले लाडू बनवलेत भारी, तुम्हाला माहिती आहे, दगडफूल, वेलची, मिरची, लवंग सगळं टाकून लाडू बनवलेत. यावरती जानकी म्हणते, तुझ्या लाडवांच्या पेक्षा आता माझं ज्यूस किती कडू आहे बघ बघ. आणि आता ती सांगायला लागते, बघाच तुम्ही, हे लाडू आणि ज्यूस ज्या वेळेला ती खाईल ना त्यावेळेला तिला आता चारशे चाळीस वोल्टचा असा झटका बसेल ना, तिला काय वाटतंय तीच अतिशहाणी आहे का, तीच सगळी नाटकं करू शकते का, आपण तिला असा धडा शिकवायचा आहे ना की बघाच. असं म्हणत दोघेजणी आता कटकारस्थानं ऐश्वर्याची तिच्याच माथी उलटवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यावरती अवंतिका म्हणते, वहिनी तिची ना तिची आता चांगलीच भंबेरी उडवायची. बरं तोपर्यंत ऐश्वर्या येते. ऐश्वर्या आल्यावरती, आई आई हे घ्या, आई हे घ्या, माझं मेडिकल सर्टिफिकेट, जोशी डॉक्टर आहे ना, श्वेता जोशी, तिने हे सर्टिफिकेट दिलेलं आहे. बघ जानकी तू पण आत्तासुद्धा विश्वास बसला ना तुमचा माझ्यावरती. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हे बघ, हे मला बघायची गरज नाही आहे, ज्यांचा विश्वास नाही आहे ना त्यांना त्यांना आता हे सगळं बघायला सांग, मला तर अजिबात हे काही बघायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, बघ जानकी बघ. यावरती जानकी अवंतिकाकडे बघते, म्हणजे ह्या खोटारड्या मुलीची इतकी मजल केली की ही आता खोटी सर्टिफिकेट पण बनवायला लागली आणि खोटी खोटी सर्टिफिकेट बनवून आता ही इकडे आणायला लागली. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हे बघ ऐश्वर्या, तू स्वतःची काळजी घे, आता दोन जीवांची आहेस ना तू. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, आई चिंता करू नका. त्यावरती जानकी म्हणते, आई मी तुम्ही म्हटला होतात की हिची काळजी घ्या, म्हणून मी हिच्यासाठी हेल्दी ज्यूस आणलेला आहे. मी हेल्दी ज्यूस आणत आता हिला हिला या सगळ्यामध्ये आता ते हेल्दी ज्यूस द्यायचं ठरवले आणि लाडू पण बनवलेत. ऐश्वर्या बस, चल अवंतिका हिच्यासाठी आता आपण लाडू आणूया. असं म्हणत मग आता अवंतिकाला आणि आता इकडे इकडे अवंतिकाला घेऊन आता ती लाडू आणि ज्यूस देण्यासाठी निघते. बरं हे सगळं चालू असताना इकडे ऐश्वर्या विचार करते, काय चाललंय ह्यांचं, कसले लाडू आणि कसले ज्यूस, मला कसले लाडू आणि ज्यूस बीस काही प्यायचे नाही आहेत. पण त्यावेळेला मग आता लगेचच सुमित्रा सांगायला की नाही नाही बरोबर आहे, या दोघी जणी आता जर का तुझ्यासाठी हे करतायत ना तर ऐश्वर्या हे बाळासाठी खूप चांगलं असतं, घे बरं तू काढा. असं म्हणत ऐश्वर्याला काढा घेण्यासाठी आता सुमित्रा फोर्स करायला लागते. मग ऐश्वर्याकडे कोणताही पर्याय नसतो, ती बसते आणि अवंतिका आणि जानकी किचनमध्ये जाऊन काढा आणि लाडू आणायला लागतात. आता खरी ऐश्वर्याची धमाल कमाल उडवणार असतात. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता चांगलाच फटका बसणार असतो. नंतर आता ज्यूस आणि लाडू त्या दोघीजणी समोर आणतात. ज्यूसचा एक घोट घेतल्यावरती ऐश्वर्या म्हणत, नाही नाही हा किती ज्यूस कडू आहे. आई, काय चाललंय हे सगळं? मुद्दामच मला हा ज्यूस प्यायला दिलाय ना? यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्याला आज जानकी, ठीक आहे ज्यूस कडू आहे, हा लाडू पी. बरं लाडू खा. लाडू खाचा एक घास पोटामध्ये गेल्यावरती ऐश्वर्या उलटी करायला लागते. लाडू कडू, तिखट आणि वेगळा जळजळीत गरम मसाल्याचा लाडू असतो तो. आणि ऐश्वर्या सांगायला लागते, कसला लाडू आहे हा? मला उलट्या होत आहेत, कसला लाडू आहे? मी अजिबात हा लाडू खाऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागते ऐश्वर्या, अगं हे पौष्टिक असतं. ऐश्वर्या म्हणते, कसलं पौष्टिक? मुद्दाम मला त्रास देण्यासाठी हे सगळं करतेस ना तू जानकी. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या मुद्दाम का करेन मी? तू घे बरं हा लाडू खाऊन. असं म्हणत जानकी तिला आता तो लाडू खाण्यासाठी फोर्स करायला लागते आणि ऐश्वर्या चिडते, नको म्हटलं ना मी एकदा लाडू, नको म्हटलं तर मला लाडू अजिबात नको आहे. त्यावरती जानकी म्हणते, असं कसं? जाऊबाईंची काळजी घेणं मला आता तितकंच गरजेचं आहे ना, त्यामुळे त्यामुळे मी तर काळजी घेणारच आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच हे सगळं चालू असताना आता इकडे सुमित्रा विचार करते, किती नाटकी बाई आहे ही. आणि तोपर्यंत ऐश्वर्या उलटी करायचा विचार करते आणि ती आता उलटी करत असताना तोंडामधला लाडू फेकून देते. अवंतिका आणि आता जानकी या दोघींचा पूर्णपणे आता हे झालेला असतो आणि दोघे जणी पूर्णपणे यशस्वी या प्लॅनमध्ये झालेले असतात. खा लाडू, खा लाडू असं करत तिला आता लाडू खाऊन इतकं बेजार केलेलं असतं की ऐश्वर्याला तोंडातून लाडू काढू तरी कसा, तोंडातून लाडू काढून फेकू तरी कसा, तिला काहीच कळत नसतं. आणि जानकी मात्र तिला लाडू भरवून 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 तिला पार पार आता मेटाकुटीला आणत असते. ऐश्वर्याला उलट्या व्हायला लागतात, ती धावत पळत आपल्या रूमच्या दिशेने निघून जाते. त्यानंतर मग आता इकडे जानकी सांगायला लागते की आई, आत्ता तरी तुमचा विश्वास बसतोय ना की ऐश्वर्या खोटारडी आहे म्हणून, ऐश्वर्या नाटक करते. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी ऐश्वर्या खोटारडी आहे हे मला आधीच समजलेलं आहे, त्यासाठी मला वेगळ्या कोणत्याही ह्याची काही गरज नाही आहे. पण पण मी तुला एक गोष्ट सांगते की ऐश्वर्या खोटारडी आहे म्हणून तू खरी होत नाहीयेस, मला तुझ्यावरती पण विश्वास नाही आहे. जोपर्यंत सत्य काय आहे ते माझ्यासमोर येत नाही आहे तोपर्यंत मी कशा कशावरती विश्वास ठेवणार नाही आहे. आता मात्र जानकीला वाईट वाटतं, म्हणजे आता आईंना माझ्यावरती विश्वास नाही आहे. मला खरंच कळत नाही आहे की या माझ्यासोबत असं का वागतायत, का त्यांना असं वाटतंय की माझ्या आईचा मीच खून केलाय किंवा जे काही घडलंय ते माझ्याचमुळे घडलंय. नाही नाही, आई असं का वागतायत ही गोष्ट मला खरंच शोधून काढली पाहिजे, असं आता ती विचार करायला लागते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता सारंग म्हणतो, मला ना मला आता इथे राहायचा ना कंटाळा आलाय. या ऐश्वर्याच्यामुळे आता मला इकडे राहायला लागते. मला खरंच ना नको वाटते. मला असं वाटते की घरी जाऊन आता मखराची तयारी करायला पाहिजे. पण मखर तयार करण्यासाठी मला आता तिकडे जायला पाहिजे. आणि त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, मखरच तयार करायचं आहे ना, हे काय आपण इथे मखर तयार करूया. असं म्हणत मग आता लगेचच मखराची सगळी तयारी करत असताना लगेचच आता इकडे ऋषिकेश, सौमित्र, सारंग मखर करण्यासाठी बसायला लागतात. आणि त्यावरती तो म्हणतो, पण घरी आपण जे काही मखर करायचो, जे काही आता घरी हे सगळं डेकोरेशन करायचं ते भारी होतं ना. यावरती त्या ऐश्वर्याला तर मी सोडणार नाहीये, तिच्यामुळे माझ्या घराचे हे असे भाग झालेले आहेत. मला माझ्या घरी जायचं आहे, माझ्या घरच्यांच्या सोबत बसायचं आहे, आईच्या हातचं जेवायचं आहे, जानकी वहिनीच्या हातचं डायनिंग टेबलवर बसून जेवायचं आहे, ओवीसोबत मला आता नवा व्यापार खेळायचा आहे. हे सगळं सगळं त्या ऐश्वर्यामुळे शक्य होत नाही आहे, ते सगळं मला शक्य करून दाखवायचं आहे. असं म्हणत असताना आता इकडे त्याला ऋषिकेश सांगायला लागतो, तू चिंता करू नकोस, सगळं सगळं आता काही ठीक होणार नाही, होणार आहे, तू नको चिंता करूस. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सारंग सांगायला लागतो, ही ऐश्वर्या ना कीड आहे, कीड जी आपल्या घराला लागलेली आहे. आणि त्यावरती आता इकडे स सारंगला दोघंजणं समजवतात, हो ऐश्वर्या कीड आहे, पण या किडीला समूळ जोपर्यंत आपण नष्ट करत नाही ना तोपर्यंत तोपर्यंत आपण गप्प बसायचं नाही आहे. हे बघ सारंग, आम्ही सगळे तुझ्या बाजूने आहोत, तुला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे याची काळजी आम्ही घेणार. असं म्हणत मग आता दोघंजणं त्याला समजवत आहेत. यावरती तो म्हणतो, कसा काय, मी त्या मूर्ख बाईच्या जाळ्यामध्ये अडकलो आणि ती मला मूर्ख बनवत गेली, मी मूर्ख बनत गेलो. खरंच मला कळत नाही आहे की इतकं सगळं माझ्या बाबतीत घडत होतं आणि मी माझ्या घरच्यांवरती विश्वास नाही ठेवला तर त्या मूर्ख मुलीवरती विश्वास ठेवला आणि आज आज ती आपल्या घरावरती कब्जा करण्यासाठी बसलेली आहे. हे सगळं माझ्यामुळे घडलंय. मी जर का तिच्या गोडगोड बोलण्याला भुललो नसतो ना तर या सगळ्या गोष्टी घडल्याच नसत्या. यावरती मग ऋषिकेश म्हणतो, हे बघ सारंग, झालं गेलं सोडून दे, आता आपले चांगले दिवस येणार आहेत. तिला एकदा का घराबाहेर काढली ना की तू, मी, आपण सगळी फॅमिली एकत्रितपणे राहणार हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती सगळेच जण आता खुश होत असतात. जानकी उदास असते. जानकीला जे काही सारखं सुमित्रा बोलली की तिचा अजूनही विश्वास नाही आहे हेच आठवत असतं. का बरं असं झालं असेल, आईंचा माझ्यावरती अजूनही का विश्वास नाही आहे? खरंच मला कळत नाही आहे की आई माझ्यासोबत असं का वागतायत. मला स्वतःला सिद्ध करून माझ्या आईला शोधलं पाहिजे. माझी आई कशी असेल, काय अवस्थेमध्ये असेल, तिची काय अवस्था असेल, हे जोपर्यंत मला कळत नाही आहे तोपर्यंत आता इकडे मी गप्प बसणार नाही. तितक्यात तिथे ओवी येते आणि ओवी सांगते, काय गं आई, तू कसला विचार करते आहेस? यावरती जानकी म्हणते, काही नाही गं. ओवी सांगते, आई तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे.
आणि आता असं म्हटल्यावर ती जानकीला उद्या आपली कोर्टामध्ये असलेली केस आठवते. तिला दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये केससाठी उभं राहायचं असतं आणि त्यामुळे ती सांगते, हे बघ बाळा, काही होणार नाही आहे, आपली बाजू सत्याची असली ना की सगळं सगळं कसं ठीक होतं, असं म्हणत ती ओवीला समजवत असते आणि ओवी तिचे डोळे पुसते. आई तू कुठे जाणार नाही आहेस ना मला सोडून परत? यावरती जानकी सांगते, नाही ग बाळा, तुला सोडून मी कुठे कुठे जाणार नाहीये. इकडे तोपर्यंत मखराचं सामान घेऊन ऋषिकेश सारंग हे मखर करायला बसलेले असतात आणि त्यावेळेला जुन्या आठवणी जाग्या होतात. त्यावरती आता सारंग सांगत असतो, दादा आपण किती छान पद्धतीने हे मखर बनवायचो ना, खरंच मला इतका आनंद होतोय ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो सारंग, आपण ना हे मखर घरीच नेऊन लावायचंय. तितक्यात फुलं वगैरे डेकोरेशनचं सामान घेऊन सौमित्र येतो आणि सारंग चिंता करू नकोस, आपण छानपैकी डेकोरेशन करायचं. आणि तितक्यात जानकी येते. जानकी आल्यावरती ऐश्वर्याला कसा धडा शिकवला हे सुद्धा सांगते आणि तिला लाडू वगैरे कसे खायला दिलेत हे पण सांगते. यावरती ऐश्वर्या आता रूममध्ये असते. सगळं खाऊन तिला आता खूप त्रास होत असतो. किचनच्या दिशेने जात असताना ती आता पडणार, तितक्यात जानकी तिला सावरते आणि त्यानंतर ती म्हणते, किती अजून खाली पडशील, अजून खालच्या पातळीला उतरायला खाली पातळीच राहिलेली नाही आहे. त्यावरती ती म्हणते, हे सगळं मुद्दाम केलंस ना तू, मला लाडू खायला घालणं, ज्यूस खायला घालणं. यावरती जानकी सांगायला लागते, हो खोट्याच्या कपाळी कोटा, जसं खोटं करशील ना तसंच तुला भोगायला लागणार. आणि ऐश्वर्या ही तर फक्त सुरुवात आहे, तुला असा आणि काही धडा शिकवणार आहे ना मी की तुला आता बघायलाच लागेल. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, कर ग कर, तुला जे काही करायचं ते कुरघोडी कर, पण जायचं आहे कुठे तुला शेवटी जेलातच. कसं आहे, स्वतःच्याच आईच्या खुन्यामध्ये अडकलेली आहेस ना, त्याचं बघ, मला धडा शिकवण्याच्या ऐवजी तुला जो काही धडा भेटतोय ना त्याचं बघ. असं म्हणत ऐश्वर्या जानकीला पुन्हा एकदा जेलची आठवण करून देते, जेणेकरून ऐश्वर्याला ऐश्वर्याला स्वतःवरती मात करता येईल. इकडे तोपर्यंत जानकी विचार करते, काही झालं तरी मला माझ्या आईचं सत्य शोधलं पाहिजे. आणि त्याच वेळेला सौमित्र म्हणतो, वहिनी कोर्टाची डेट आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, कोर्टाची डेट आहे आणि आपल्याला त्या डेटला जायलाच पाहिजे. जानकी सांगते, त्याआधी मला माझ्या आईच्या रूमवरती, मग जिथे लताची रूम आहे तिकडे ती जाते, पाहते तर काय, लताच्या रूममध्ये आता इकडे तिला एक लता कारखानी सर्वोत्कृष्ट खेळाडू हे तिला जलतरणपटू असते ती, आणि त्यामुळे ती विचार करते की हे सर्टिफिकेट आहे म्हणजे माझ्या आईला पोहता येते, जर माझ्या आईला पोहता येते तर प्रश्नच नाही आहे ते बुडून मरण्याचा. मला आता माझी आईची बॉडी तर नाहीच सापडणार, पण माझी आई जिवंत सापडणार आहे. ऋषिकेशला ती सांगायला लागते, या सर्टिफिकेटवरून सिद्ध होते की ती पाण्यात बुडून मरूच शकत नाही आहे आणि म्हणून म्हणून मला माझ्या आईसाठी आता हे सगळं करायलाच पाहिजे, माझ्या आईला मला शोधायला पाहिजे. असं म्हणत जानकी शोध घेणार. लता सापडल्यावर ती जानकी निर्दोष तर ऐश्वर्याने केलेली कारस्थानं कशी समोर येणार हे मात्र पाहायला रंजक ठरणार आहे.